आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. जितेंद्र आव्हाड यांनी केलेल्या कृत्याबाबत विटे शहरात जाहीर निषेध. लग्न, साखरपुडा, डोहाळे जेवण, बारसे, मुंज, वाढदिवस, कॉन्फरन्स मीटिंग करायची असेल तर राणीमहल मंगल कार्यालयातच करा. राणीमहल मंगल कार्यालय, Vita, Sangli road, M I D C समोर, कारवे. प्रशस्त हॉल, प्रशस्त जेवण हॉल, प्रशस्त पार्किंगची सोय. बुकिंगसाठी कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव चाळीस तेहतीस एकोणसाठ त्र्याण्णव, चौऱ्याण्णव झिरो तीन त्र्याहत्तर एकोणचाळीस सोळा. मॅनेजर कॉन्टॅक्ट नंबर ऐंशी झिरो सात चौऱ्याऐंशी चोवीस पंचवीस. आपल्या खिशाला परवडणाऱ्या बजेटमध्ये आत्ताच बुकिंग करा. राणी महल. जितेंद्र आव्हाड यांनी केलेल्या कृत्याबाबत विटे शहरात जाहीर निषेध. शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी महाड येथे चवदार तळ्याच्या ठिकाणी संविधान रचयिते, राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पोस्टर फाडले होते. यांच्या या कृत्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठला असता सांगली जिल्हा खानापूर तालुका विटे शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून सांगली जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस व भारतीय जनता पार्टी आरपीआय गटाच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला व तसेच जितेंद्र आव्हाड यांना जोडा मारो आंदोलन करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे सांगली जिल्हा अध्यक्ष श्री वैभवदादा पाटील, सांगली जिल्हा सरचिटणीस श्री अविनाश नाना चोथे, विटा शहर राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष श्री भगवनराव पाटील, राष्ट्रवादी पदाधिकारी व भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष अनुसूचित जाती मोर्चा संदीप तात्या ठोंबरे, ॲडव्होकेट प्रमोद भारती, खानापूर तालुका अध्यक्ष माननीय सुहास कुलकर्णी, सरचिटणीस युवा मोर्चा सांगली जिल्हा महादेव साठे, खानापूर तालुका अध्यक्ष करण जाधव, विटा शहर सरचिटणीस व कार्यकर्त्यांचा सहभाग होता. STAR ONE NEWS vartman. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा.
शालेय अभ्यासक्रमामध्ये समावेश होऊ नये म्हणून जे काल महाडमध्ये जितेंद्र आव्हाड यांनी एक जे आंदोलन केलं, ते आंदोलन करत असताना त्यांनी मुद्दामून असे नका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडण्याचा जो लाजीरवाणा प्रकार केला, त्या लाजीरवाणा प्रकाराबद्दल निषेध करण्याच्या निमित्तानं आम्ही सर्वजण आज इथं उपस्थित आहे. ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला घटना दिली त्यांच्यामुळं आज स्वाभिमानानं आपण इथं वावरू शकतो, थांबू शकतो, या देशामध्ये आपण स्वच्छंदपणे वास करू शकतो. अशा या महान व्यक्तीचा फोटो फाडणं म्हणजे हे शंडपणाचं लक्षण आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही.
ज्या बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेऊन ज्यांच्या नावावरती आजपर्यंत तुम्ही मतं मागितली, त्यांच्या नावाचा वापर करून मोठे झालात, आज तुम्हाला सत्तेची मस्ती किंबहुना मी म्हणेन की तुम्हाला असं सगळ्यांना गृहीत धरायची जी सवय झाली आहे, या सवयीचा निषेध करण्याच्या निमित्तानं आम्ही सगळेजण आज उपस्थित आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस असेल, भाजप असेल, आमचे सर्व मित्र पक्ष असतील, आम्ही सर्वजण या घटनेचा निषेध करतो. मान्य मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, यांना आम्ही विनंती करतो की ह्या जितेंद्र आव्हाडांच्या वरती तुम्ही देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्यांच्या विरोधात कडक कारवाई झाली पाहिजे. आणि या कारवाई जर आपण करत नसाल तर आपल्या संदर्भात सुद्धा सामान्य लोकांच्या मनामध्ये चीड निर्माण होईल अशी परिस्थिती आहे. तर या सगळ्याचा गांभीर्याने विचार करावा आणि त्यांच्यावरती योग्य ती कारवाई झाली पाहिजे अशी मागणी आम्ही सर्वजण इथं मिळून करत आहोत.
पार्टीच्या माध्यमातून जितेंद्र आव्हाड यांना जोडो मारो आंदोलन हे करण्यात आलेलं आहे. मी संदीप तात्या ठोंबरे, भारतीय जनता पार्टी प्रदेश उपाध्यक्ष, अनुसूचित जाती मोर्चा. कालच भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष सन्माननीय आमदार चंद्रशेखर बावनकुळे साहेब, त्याचबरोबर अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष माजी मंत्री दिलीपभाऊ कांबळे साहेब यांच्या आदेशान्वये आज राज्यभरामध्ये शरदचंद्रजी पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी काल एकोणतीस मार्च रोजी महाड येथील चवदार तळ्याच्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पोस्टर फाडलं. खरं तर मनुस्मृती पेटवण्याचा एक स्टंट करण्याच्या नादामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पोस्टर फाडणं ही घटना सबंध भारतभरामध्ये फार दुर्दैवी आहे आणि या घटनेचे पडसाद आज सबंध महाराष्ट्रासहित देशभरामध्ये उमटलेले आहेत. ज्या पक्षाचे आमदार म्हणून जितेंद्र आव्हाड काम करतायत त्या पक्षाचे सर्वेसर्वा शरदचंद्रजी पवार साहेब यांनी सातत्यानं दलित सवर्ण आणि सामाजिक तेढ निर्माण करण्याची भूमिका ही घेतलेली आहे. यापूर्वी ती घेतलेली महाराष्ट्रानं पाहिलेली आहे आणि कारण नसताना येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीचे निकाल असतील किंवा विधानसभेच्या निवडणुका या समोर घातलेल्या असताना ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सामाजिक न्यायाची भूमिका घेऊन या माणसाला माणसात आणायचं आणि माणसासारखं वागवायचं म्हणून ज्या चवदार पाण्याचा चवदार तळ्याचा जो सत्याग्रह केला त्याच ठिकाणी त्याच दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्या पवित्र भूमीमध्ये हरामखोर आणि नालायक असलेल्या जितेंद्र आव्हाडनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं प्रतिमा पोस्टर हे जाहीररित्या माध्यमांच्या समोर फाडलं आणि ही गोष्ट लक्षात आल्याच्या नंतर त्यांनी त्या संदर्भामध्ये दिलगिरी व्यक्त करण्याचा बनाव निर्माण केलेला आहे. खरं तर ही गोष्ट आम्हा संविधानवाद्यांना, आम्ही जे संविधानाला मानणारे लोक आहोत, आम्ही जे बाबासाहेब आंबेडकरांच्या कायद्याला मानणारे लोक आहोत, या लोकांना ही त्यांची गोष्ट पटलेली नाही. या सगळ्या गोष्टीचा बोलवता धनी कोण आहे हा प्रश्न आज महाराष्ट्राला पडलेला आहे. ज्या अर्थी शरद पवारांच्या डोक्यामध्ये अशा पद्धतीच्या ज्या कल्पना असतात त्या स्वतः त्यांना करता येत नाहीत, अशा कल्पना ते त्यांच्या हस्तकांच्या माध्यमातून करून घेतात, असा आजपर्यंतचा शरदचंद्रजी पवार यांचा इतिहास आहे. परिषदेसाठी भारतीय जनता पार्टीचे खानापूर तालुक्याचे अध्यक्ष सन्माननीय ॲडव्होकेट प्रमोद भारती साहेब, त्याचबरोबर खानापूर तालुक्याचे उपाध्यक्ष सन्माननीय हनुमंतराव खिलारी साहेब, त्याचबरोबर विटा शहरचे सरचिटणीस करण जाधव ही सगळी मान्यवर इथं आज उपस्थित आहेत.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.